जुन्नर तालुक्यातील काळू धबधबा या ठिकाणी एका हुल्लडबाज तरुणाच्या अतिधाडशीपणामुळे त्यांनी केलेल्या स्टंटने त्याचा जीव जाण्याची शक्यता निर्माण झाली होती. हजारो फूट वरून कोसळणाऱ्या धबधब्यात जाऊन तो आपल्या प्राणाला मुकला असता, परंतु त्या ठिकाणी असणाऱ्या आजूबाजूच्या पर्यटकांनी त्यांनी दगडाला पकडून मोठमोठ्याने वा जीव वाचवण्यासाठी आवाज दिल्यानंतर त्यांनी ओढण्या व इतर का कापडांचे दोर तयार करून दगडाला बा बांधून त्याला वर खेचून घेतले. त्यामुळे या हुल्लडबाज तरुणाचा जीव वाचला. वेळोवेळी शासनाकडनं दिलेल्या सूचनांचं दुर्लक्ष करणाऱ्या ह्या हुल्लडबाज तरुणांमुळे अनेक वेळा या अशा ठिकाणी चुकीचे प्रकार घडत असतात. झंझावात न्यूजसाठी संपादक सचिन मेहता.
ए चला सर, ए चला सर, मग चला.
वाचला, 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 वाचला बाबा, वाचला. द्या अजून दोन, द्या दोन, द्या अजून, द्या दोन, द्या अजून दोन, द्या अजून, हाना हाना, टाका अजून.